आता मी असीमला दाखवला, गलिच्छ भाषेत धमक्या येत आहेत देवेंद्र फडणवीसांच्या अनुयायांच्या, आम्ही असीमना मी दाखवलं. इथे येण्याआधी सकाळी निर्भय बनोच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ आला भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा. कोण असतील तर मला विचारायचंय, इथे निखिल वागळे उभा आहे, तुम्ही व्हॉट्सअपवरून धमक्या देता, तुम्ही व्हिडिओतून धमक्या देता, हिंमत असेल तर स्टेजवर या, या इथे स्टेजवर, बघतो कोणामध्ये हिंमत आहे. डरपोक एक नंबरचे. मी सभ्य भाषेत बोलतो, खरं तर मला आता शिव्या द्यायच्या आहेत, मी तुम्हाला सांगतो. सभ्य भाषेत बोलतो कारण ते माझं ट्रेनिंग आहे, तो माझा फुले आंबेडकरांचा संस्कार आहे. आणि इथे येण्याआधी तुम्ही आम्हाला सांगता, कराड साहेबांनी सांगितलं रामावर बोलू नका, मोदी शहावर बोलू नका, तुमच्या बापाचं राज्य आहे काय? राज्य आमचं आहे, जनतेचं आहे. राज्य आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. आविष्कार स्वातंत्र्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. शिक्षणाचा प्रकाश आम्हाला या माणसाने दाखवलेला आहे आणि स्वाभिमान आम्हाला शिवरायांनी शिकवलेला आहे. तुम्ही कुठचे तरी टिनपाट लोक कसले तरी झेंडे घेऊन फिरता आणि देवाच्या नावाने धुडगूस घालता, तुम्ही आम्हाला धमक्या देता. आणि आता धमकी दिलेली आहे, विचारा विश्वंभर ना, की तुम्ही जर बाहेर गेला आणि तुमच्यावर कोणी हल्ला केला आणि तुमच्या जीवाला धोका निर्माण झाला तर आम्ही जबाबदार नाही, अशी धमकी दिलेली आहे या भाजपच्या लोकांनी. बरोबर आहे? मी यांना सांगतो आता, हिंमत असेल आम्ही इथे जेवणार, जेवून जाणार, रस्ता पण सांगतो तुम्हाला कुठे जाणार ते. हिंमत असेल तर हल्ला करून दाखवा, हिंमत असेल तर हल्ला करून दाखवा. आम्ही अहिंसक माणसं आहोत, पण आमची अहिंसा ही दुबळ्याची अहिंसा नाही आहे, लक्षात घ्या. स्वतःचं संरक्षण करण्यासाठी कोणाचे हात रोखायचे आणि कोणाचे हात मोडायचे हेही आम्हाला माहिती आहे. मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, मी गांधीजींचा विचार काही बाबतीत मानतो, सत्य अहिंसा यावर माझा विश्वास आहे. त्यामुळे मी माझ्या पोरावरही कधी हात उचललेला नाही, उगाचच्या उगाच कोणावरही हात उचलणार नाही. अहिंसा हे माझं व्रत आहे, धर्म आहे. पण तुम्ही जर आम्हाला वाटेल तसे वागवणार असाल, शिवीगाळ करणार असाल, तर एक दिवस तुमचं तोंड कायमचं बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि ह्या लोकांना हा माणूस संत वाङ्मय सांगतो, हे कामगार नेते, हा असीम आमचा लॉयर आहे, यांना तुम्ही धमक्या देता. अरे फुल्ली फुल्ली फुल्ली, खरंच मला राग येतो. मी नाही सभ्य, मी तुम्हाला खरंच सांगतो. या भिक्कार चोटांना ना, सॉरी मला माफ करा, बायका आहे तिथे, मी नाही देत शिव्या, पण तरुण मंडळी आहेत, राग आहे मनामध्ये, हा राग. या लोकांनी महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. या लोकांनी 14 साली आले, त्यांनी आश्वासन दिलं होतं विकासाचं, देशाचा विनाश केलेला आहे, लक्षात ठेवा. गेल्या 9 वर्षामध्ये या देशाचे खरे दुश्मन जर कोण असतील तर ते नरेंद्र दामोदरदास मोदी आणि अमित शहा हे आहेत, लक्षात घ्या. या देशाचे खरे दुश्मन, कारण सर्व बाबतीत या देशाचा इंडेक्स खाली गेलेला आहे. आविष्कार स्वातंत्र्याच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, आर्थिक प्रगतीच्या बाबतीत, सर्व बाबतीमध्ये. आणि पत्रकार मित्र येथे आहेत, नमस्कार करतो. कुठे आहेत ते? हा, इथे आहेत. नमस्कार करतो. याच्याकडे तुम्ही माझे व्यवसाय बंधू आहात, पण 45 वर्ष पत्रकारितेत घालवलं, तुमचा काही दोष नाही, त्या तुमच्या हरामखोर मालकांचा दोष आहे. 45 वर्ष पत्रकारितेत घालवल्यावर 10 वर्षापूर्वी आम्हाला मोदींनी आमचा राजीनामा घेतला, माझा, राजदीप सरदेसाईंचा, सिद्धार्थ वरदराजांचा, जे जे म्हणून मोदी विरोधी पत्रकार आहेत त्याला टिपून टिपून राजीनामा घेतला. माझं चॅनल, माझं नेटवर्क, नेटवर्क 18 3000 कोटीला विकत घेतलं. कोणी? अंबानीनी.